नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी एकादशी निमित्त बनवणार आहे उपवासाची कुरडई. कुरडई बनवण्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे. 3 बटाटे घेतलेले आहे. त्यानंतर मी 2 कप भरून साबुदाणा घेणार आहे. 2 कप भरून मी साबुदाणा घेणार आहे. त्यानंतर साबुदाणा मी बारीक मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. दळून झाल्यानंतर चाळणीने चाळून घ्यायचा. वरचा जाड साबुदाणा असला तो काढून टाकायचा. हे बघा, जाड असा साबुदाणा वरती राहिलेला आहे, तो मी बाजूला काढून टाकणार आहे. त्यानंतर मी घेतलेले आहे गरम पाणी. पाणी खूप गरम आहे. चवीनुसार मीठ घ्यायचे आणि थोडे थोडे पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचे. बघा, थोडे थोडे पाणी टाकून मी पीठ भिजवून घेणार आहे. पीठ जास्त घट्ट पण नाही भिजवायचे आणि जास्त पातळ पण नाही भिजवायचे. 1 कप टाकून झालेले आहे पाणी माझे. त्यानंतर मी दुसरा कप भरून घेतलेला होता. साबुदाण्याला पाणी जास्त लागते. त्यानंतर साबुदाणा पाणी टाकल्यानंतर साबुदाणा खूप फुगतो. खूप गरम आहे. व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचे. गरम असल्यामुळे मळता येत नाही मला व्यवस्थित, पण गरमच पाणी टाकायचे त्यामध्ये. चटका बसत आहे. गरम पाणी टाकल्याने कुरडईला कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे गरम पाणी टाकायचे. छान असं मऊ झालेलं आहे पीठ. त्यानंतर मी एक गोळा बनवून घेते. गोळा बनवून मी 5 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे.
5 मिनिटासाठी मी पातेल्याने झाकून ठेवणार आहे. 5 मिनिटं झालेले आहे. त्यानंतर मी गोळा असं पूर्ण फोडून घेणार आहे. त्याच्यामध्ये अजून थोडे पाणी टाकण्याची गरज आहे. आधी मी बटाटे त्यामध्ये मिक्स करून घेते. बटाटे पण चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करायचे. जेवढं पीठ तुम्ही व्यवस्थित असे मळून घेतले ना तेवढी छान तुमची कुरडई येणार आहे. त्यामुळे खूप छान मळून घ्यायची पीठ, नरम असे नरम होईपर्यंत गोळा असं लुसलुशीत गोळा झाला पाहिजे. हे बघा, असा लुसलुशीत असा गोळा तयार करून घेतलेला आहे मी. छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. त्यानंतर मी सोऱ्या घेतलेला आहे. सोऱ्याची चाळणी मी थोडी जाडच घेतलेली आहे. सोऱ्याला तेल लावून सोऱ्या भरून घ्यायचा. गोळा टाकून घेतलेला आहे मी त्यामध्ये आणि तेल पण तापायला ठेवलेले होते मी. तेल तापलेले आहे, त्यामध्ये कुरडई काढून घ्यायची. हे बघा किती छान कुरडई झालेली आहे आणि कुरकुरीत पण खूप छान होते कुरडई. अशा प्रकारे मी साबुदाण्याची कुरडई बनवलेली आहे. परत एक काढून दाखवते मी तुम्हाला कुरडई. खूप छान फुलते आणि झटपट अशी कुरडई तयार होते. हे बघा किती छान झालेली आहे.
अशा प्रकारे मी सर्व कुरडया बनवून घेतलेल्या आहे. तुम्हाला कुरडई कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि एकादशीसाठी नक्की बनवून बघा. हे बघा किती कुरकुरीत असा आवाज येत आहे कुरडईचा. झटपट अशा कुरडया तयार झालेल्या आहे. कुरडई आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स करा.